सो आता आपण आलोय कोकणामध्ये. कोकणामध्ये आपण चाललोय Diveagar बीच बघण्यासाठी. सध्या कोकणचे रस्ते एवढे भारी आहे ना, डेस्टिनेशनचं काही असू द्या पण रस्ते बघण्यामध्ये खूप भारी आहे कोकणचे. एवढे भारी रस्ते कुठे गेले तरी बघायला नाही भेटते, कारण सर्व हिरवगार वातावरण आहे. आणि आता सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू झाले, त्याच्यामुळे हिरव्यागार वातावरणामध्ये भरपूर आनंद भेटतोय. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सगळे पोरं पोरं आहे, आपल्याकडे ड्रायव्हर सुद्धा नाही स्पेशल, सगळे पोरच गाडी चालवत आहे. त्याच्यानंतर इकडं दोन ड्रायव्हर मागं झोपले, एक तिसरा चालू राहिलाय. आणि सगळे पोरा पोरांमध्ये असल्यामुळं मजा आणखीन जास्त येते. पोरं जरा रेस्ट करून घेऊ राहिले, जेणेकरून Diveagar बीचला गेल्यावर सनसेटचा नजारा चांगला घेणार आहे पोरं. आता आम्हाला तिथे गेल्यावर रूम वगैरे बघायचंय, त्याला किती रेंट लागतंय, किती खर्च येतोय, ते सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. त्यामुळे व्हिडिओला लास्ट पर्यंत नक्की बघा. बाई बीच फुल मध्ये कपडे बिपडे चेंज केले आता, आणि आता फुल आम्ही मजा करणार आहे. आता इथे गाडी आणली होती, गाडी पूर्ण बार समुद्रामध्ये घालायची राहिली होती, पण आलोय आम्ही फुल मजा करणार आहे आता. आता सध्या आम्ही समुद्रात आहे आणि इथला समुद्र बहुत जास्त पसरट आहे, जास्त पसरट आहे, त्याच्यामुळे आतापर्यंत लाटा भरपूर भरपूर जास्त मध्ये आलो आम्ही. बघू शकता तुम्ही इकडं गड किती लांब आहे. आणि आता आम्ही आलो भरपूर मध्ये, इथून डायरेक्ट लाटा डायरेक्ट अशा दिसते जवळ येताना. फील घेऊ शकता तुम्ही लाटांचं. हे बघा, हे बघा लाटांचा फील, हे बघा आली लाट, आली लाट, आली लाट. ये भाई असला सनसेट बघू राहिलो आम्ही आता. बघू शकता त्या बोट आहे, त्याच्या मागे सूर्य आहे, सनसेट वर राहिला एकदम मस्त पैकी. आनंद एकदम भारी वाटतोय नाही का. बीच बऱ्याच वेळेस बघितले ते, पण इथला बीच एकदम भारी वाटतोय. त्याशिवाय असा सनसेट वा भाई वा.
Here and we are now sleeping. आता किती वाजले रे? साडेसहा वाजत आले. सकाळचे पावणे सात वाजले. ते इकडं मागं रूम घेतलेला होता आणि आत्ता बीच जवळून रूम, म्हणजे बीच पासून रूम लवकर जवळ असल्यामुळे आम्ही आता पाय पाय चाललोय बीचला. आणि सकाळी इकडं नारळी वगैरे, कोकणातलं वातावरण. काका, चहा रेडी आहे का?
होतोय दादा, दोन पाच मिनिटं.
कितीला आहे चहा?
पंधरा रुपये.
आणखीन काय, पोहे आहे का?
पोहे आहेत, आमलेट आहे, भुर्जी आहे.
पोहे कितीला आहे?
पोहे पन्नास रुपये प्लेट.
आत्ता आत्ता बीचवर आलेलो आहे आम्ही जस्ट. भाई,
अंडा तीन चारशे रुपये प्लेट असेल.
इथलं आ? इथला सीन भाई, सीन आहे.
है ना.
आपण ते काकू होती ना आपल्या रूम आलेली, तिला सांगायला लागलो चहा नाश्त्याचं. पन्नास रुपये प्लेट म्हणली ती, काही बजेटमध्ये करीन तेवढ्यात करून घ्यायला पाहिजे ना. हो भाई, सकाळी सकाळी बीचचा व्ह्यू बघू शकता तुम्ही असल्या पद्धतीनं. आणि पोरं गाडी गाडी खेळू राहिले सकाळी सकाळी इथे येऊन. क्वालिटी बीच, एकदम क्वालिटी बीच. आणि त्यातल्या त्यात आम्ही आता सनसेट पण इथंच बघितलाय, सनराईज पण इथंच बघणार आहे आणि त्याच्यानंतर डायरेक्ट जाणार आहे हरिहरेश्वर बीचला. त्याच्यामुळं कीप it up आणि बघत राहा फक्त. जस्ट वेट अँड
वॉच.
आज खूप खूप जास्त फिरणार आहे आम्ही, त्याच्यामुळं तुम्ही ब्लॉगला नक्कीच कंटिन्यू करा. आणि तिकडे पोरं काचा काच झिरो बिरो मार राहिले ते. Let's go. सकाळची मॉर्निंग आहे आणि आम्ही बीचला आलोय. आज थोडी गाडी चालवायची मजा घेतो आणि तो दुसरा भाऊ तिकडच्या गाडीमध्ये व्हिडिओ काढायला.
कसं कसं?
So let's go. So guys, ये रहा बीच का मॉर्निंग सनराइज. सनराइज होने के टाइम पे है अभी हम और ये बीच का सनराइज आपको दिखाई दे रहा होगा. ये है सनराइज. हमारा मोबाइल भीग चुका है पानी में अभी.
सो आता आम्ही Diveagar मध्ये आवरून झालेलो आहे, रेडी आहे. आणि हा रूम आपण रात्री रेंटवर घेतलेला होता. याचं रेंट साधारण बाराशे ते पंधराशे रुपयेपर्यंत पडतंय. त्याच्यामध्ये एक बेड आहे आणि बाकीच्या गाद्या दिल्या होत्या त्यांनी. इथे सात आठ जण इझिली राहू शकतात असं आहे. वॉशरूम वगैरे बाहेर जाण्यासाठी जागा आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथं रूम भेटली होती. आणि इथून बीच एकदम म्हणजे शंभर एक मीटर अंतरावरच आहे फक्त. आणि असा व्ह्यू आहे. इकडे गाडी लावलेली आहे. काका, काय नाव आहे तुमचं?
प्रकाश साधे बघा आपला हे प्रकाश साधे बघा.
प्रकाश भगत यांच्या रूम बिम भेटून जाईल तुम्हाला पाहिजे असेल तर. आणि चांगल्या प्रकारे मदत वगैरे करते ते. Oh, let's it go. Hello, आज आता आम्ही आलोय श्रीवर्धन बीचला. मी तर बघतो, पण तुम्हाला पण दाखवतो. श्रीवर्धन बीच मध्ये आल्या आल्या आम्हाला एक लय मोठा खेकडा दिसलाय. म्हणजे लय खतरनाक, लय खतरनाक वाला खेकडा आहे. हा बघा, दिसला का? थांबा, बॅक कॅमेरा दाखवतो. आणि इथं ना आम्ही आता Diveagar बीच बघितलं याच्या आधी, तिथे एवढी डेव्हलपमेंटसाठी खर्च नाही केलेला, पण इथं खर्च केलेला आहे, दिसतंय डायरेक्ट या साईडला. इकडं पूर्ण चालायसाठीच बनवलेलं आहे. इकडं पण इकडं होतो ना बाय, फोटोशूट चालू आहे इकडं पोरांचा फुल ऑन. आता ना तुम्हाला जरा बॅक कॅमेऱ्याने व्ह्यू दाखवतो मस्त पैकी सिनेमॅटिक. आपल्याला ब्लॉगची फॅसिलिटी काय आहे की सिनेमॅटिक व्ह्यू बघायला भेटतो नाही का? सो तो दाखवून देतो, एन्जॉय करा.